मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे आपल्या आहारातील घटक आणि कॅलरीज काय ते बघूया. आपण आपल्या जेवणात सलाड, भाकरी, चपाती, भाजी, आमटी व वरण भात इत्यादी खात असतो. दक्षिण भारतातील लोकांचा आहार इडली, डोसा, उत्तप्पा, सांबर, नारळाची चटणी असा असतो. तर उत्तर भारतात डाळ, भात, भाजी, पराठे, रोटी यासारखे असतात. अमेरिकेत सँडविच, बर्गर खातात तर इटलीमध्ये पिझ्झा आणि पास्ता खातात. जगभर उपलब्ध सर्व व्यंजने मोजणे व त्यातून मिळणारी कॅलरी जाणणे शक्य नसते. त्यामुळे वैद्यकशास्त्राने ही व्यंजने 7 गटात विभागली आणि त्या 7 गट 2 भागात विभागले. 1. कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आणि स्निग्ध. आणि भाग दुसरा आहे व्हिटॅमिन, खनिज आणि फायबर. पुढे बघूया मित्रांनो. पहिल्या व दुसऱ्या भागात विशेष फरक आहे. पहिल्या भागातून कॅलरी मिळते तर दुसऱ्या भागातून मिळत नाही. 1 ग्रॅम कार्बोहायड्रेट्समधून 4 कॅलरी मिळतात. 1 ग्रॅम प्रोटीनमधून 4 कॅलरी मिळतात आणि 1 ग्रॅम स्निग्ध पदार्थातून 9 कॅलरीज मिळतात. भारतातील घटक. स्निग्ध. सर्व प्रकारच्या तेलात स्निग्धता म्हणजेच चरबी असते आणि हा शरीरात ऊर्जेचा महत्त्वाचा स्रोत असतो. दर 1 ग्रॅम चरबीतून 9 कॅलरीज मिळतात. अरे बापरे. प्रोटीन. दूध, मटण, मासे, अंडी आणि खनिज प्रोटीनचा महत्त्वाचा स्रोत आहे. गुणवत्तेच्या दृष्टीने प्राण्यांपासून मिळालेले प्रोटीन उत्तम असते, कारण यामध्ये ॲमिनो ॲसिड समप्रमाणात आढळते. पण हा स्रोत कोलेस्ट्रॉलयुक्त असतो. खनिज, डाळी व बाजरीच्या मिश्रणातून निघालेले प्रोटीन सर्वोत्तम असते. प्रोटीन शरीरात विविध क्रियांच्या संपादनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. तसेच प्रति ग्रॅम 4 कॅलरी मिळतात.
याशिवाय जे काही पदार्थ आहेत कार्बोहायड्रेट श्रेणीत येतात. उदाहरणार्थ भात, चपाती, बटाटे, साखर इत्यादी. भात, गहू, बाजरी, फळे, संत्री, सफरचंद, केळी, आंबा, चिकू, पपई कार्बोहायड्रेटच्या श्रेणीत येतात. जे खाद्यपदार्थ गोड असतात त्यांना सामान्य कार्बोहायड्रेट्स श्रेणीत व जे गोड नसतात त्यांना कठीण कार्बोहायड्रेट्स श्रेणीत टाकतात. पुढे बघूया मित्रांनो. आपल्या शरीरात बहुतेक पेशी शर्करेचा वापर ऊर्जेच्या महत्त्वाच्या स्रोताच्या रूपात करतात. कार्बोहायड्रेट शर्करेचा सर्वोत्तम स्रोत असतो. डायबिटीजच्या रुग्णांसाठी सामान्य कार्बोहायड्रेट टाळायला तर कठीण कार्बोहायड्रेटचे सेवन करायला हवे. या रुग्णांनी आंबा, केळी, द्राक्षे आणि चिकू टाळायला हवेत. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.